डिवाइन डेलिकेसीच्या अन्नरुची फूडचा शुभारंभ. म्हसरूळमध्ये तयार खाद्यपदार्थ विकणाऱ्या डिवाइन डेलिकेसी कंपनीचे आउटलेट अन्नरुची फूडचा बुधवारी शुभारंभ झाला. खास नोकरदार महिलांचे व्यस्त वेळापत्रक लक्षात घेत त्यांच्या गरजांची पूर्तता करण्यासाठी हे आउटलेट सुरू केल्याचे यावेळी विश्वकर्मा शार्दूल आणि डॉक्टर रामनाथ जगताप यांनी सांगितले.
नमस्कार. या ठिकाणी म्हसरूळ गावात आपण Divine Delicacy Ready to Eat या कंपनीचे आउटलेट आपण या ठिकाणी सुरू के करण्यात आलेले आहे. डिवाइन डेलिकेसीच्या प्रॉडक्टचं वैशिष्ट्य हे आहे की हे सर्व प्रॉडक्ट न्यूट्रिशियस आहे. हे ऑर्गॅनिक सर्टिफाईड इंग्रेडियंट्सपासून बनवलेले असून या प्रॉडक्टमध्ये कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह आपण वापरत नाही. हे बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. फक्त पॅकेट फोडून त्यातलं मटेरियल एका बाउलमध्ये घ्यायचं आणि पाठीमागे जे काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, किती मिली पाणी टाकायचं, त्या पद्धतीने तेवढं पाणी टाकून आपण फक्त झाकण बंद करून ठेवा. दोन मिनिटात किंवा त्याच्या ठरलेल्या वेळेनुसार पाच ते सात मिनिटात तुम्हाला टाकलेला पदार्थ हा तयार पदार्थ मिळेल आणि तोही अतिशय स्वच्छ, सुंदर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरची जी चव आहे आपली, त्या चवीतच हा पदार्थ मिळेल. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही घरी जेव्हा नसतात, म्हणजे प्रवासाला जात असतात, विद्यार्थी आपले हॉस्टेलवरती राहतात, त्याहीपेक्षा सिंगल वुमन ज्या नोकरी करतात, पूर्णपणे वर्किंग वुमन म्हणता येईल आपल्याला, वर्किंग वुमन यांच्यासाठी हा प्रॉडक्ट म्हणजे वरदान आहे. या प्रॉडक्ट्समध्ये आम्ही जसं पोहे, उपमा, मिसळ, पुरण, वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रेव्ही, त्यात ब्लॅक ग्रेव्ही असेल, मालवणी ग्रेव्ही असेल, त्यानंतर पंजाबी ग्रेव्ही असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रेव्ही, खिचडीपासून तर अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या सूपपर्यंत आपण एकाच पद्धतीने तयार होणारे प्रॉडक्ट या ठिकाणी प्रस्तुत करण्यात आलेले आहे. तरी मी सर्व ग्राहकांना विनंती करतो की त्यांनी Divine Delicacy Ready to Eat प्रॉडक्टचे चव घ्या. मला खात्री आहे की ह्या प्रॉडक्टसाठी तुम्ही पुन्हा पुन्हा याल आणि पुन्हा पुन्हा ही प्रॉडक्ट वापराल. धन्यवाद.
नावाने नवीन आउटलेट चालू केलं आहे. हे आउटलेट डिवाईन टच डिवाईन आहे. डिवाईनच्या रेडी फूडचं आपण चालू केलं आहे. त्यात जे विद्यार्थी परदेशात असतात किंवा कोणाला प्रवासाला जायचं आहे, त्यांना रेडी कुठेही इन्स्टंट दोन मिनिटामध्ये आपलं तयार झालं पाहिजे जेवण, ते कुठेही घेता यायला पाहिजे, म्हणून आपण हे चालू केलं आहे. तरी याचा सगळ्या नागरिकांनी आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
नोकरी व्यवसायानिमित्त घराबाहेर पडणाऱ्या महिला वर्ग तसेच नाशिक शहरात शिक्षणासाठी आलेले विद्यार्थी यांना खाण्यासाठी विश्वासाचे ठिकाण म्हणून हे आउटलेट सार्थ ठरेल, असा विश्वास यावेळी उपस्थितांनी व्यक्त केला. यावेळी विभागीय कृषी अधीक्षक संभाजी ठाकूर, बिझनेस विद्यालयाचे कार्यकारी संचालक स्वप्नील गीते, संस्कृती हॉटेलचे संचालक शिवाजी मानकर, संदीप सोमवंशी, सागर पाटील, नितीन पानपाटील, दीपाली जगताप आदी उपस्थित होते. अजिंक्य तरटे, MG News, Nashik.